नमस्कार, मी सुनील मातनुरे. आपण पाहत आहात T V one twenty five M S. मी आपल्याला आज देगलूर शहर व तालुक्यामध्ये जे मूर्तिकार आहेत, गणेश व दुर्गा मातेचे जे मूर्ती आहेत ते बनवण्याचं काम सध्या अंतिम टप्प्यात आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण, गणेशाची मूर्त्या जवळपास तयारच आहेत. शेवटी जे फायनल असेल टच ते देण्याचं काम त्यांचं चालू आहे. या ठिकाणी गणेश आपण पाहू शकता कंप्लीट तयार आहेत. या ठिकाणी पाहू शकता काही गणेशचे हात वगैरे असं जोडण्याचं असतं ते पण चालू आहे. दुर्गा मातेचे काही मूर्त्या कंप्लीट आहेत, काही मूर्त्या कंप्लीट करण्याचं चालू आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी जवळपास आता फक्त रंगरंगोटी त्याची बाकी आहे. देगलूर तालुक्यात हे काम हे खूप जोमानं या ठिकाणी चालू आहे. आपण पाहू शकता एकदम शेवटचं फायनल या ठिकाणी काम आहे. खूप गुणी आणि सुंदर असे मूर्तिकार देगलूर शहरामध्ये आहेत, तालुक्यामध्ये आहेत.